व्यवस्थित बांधा तुमच्या हिशोबाने. आता काय ती काय मागे येत नाही. एकदा गिअरमध्ये टाकून ठेव रे गाडी.
चावी काय नाही करावं त्याला.
चावी राहते त्याचं काय, चावी गाडीलाच आहे मामा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, two wheeler motorcycle bike trolley शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त असणारी ही आधुनिक bike trolley Indian agro industry Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवली. पाच बाय चार फुटाची साईज आहे. शंभर सीसीच्या वरती कुठलीही two wheeler motorcycle bike असेल तर साधारणतः एक टनापर्यंत लोड घेऊन चालते. समोर डबल शॉकअप्सर आहेत, पाठीमागं पाटे जोडतो आपण, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे. <clears throat> तसेच पाठीमागचं फाळकं ओपन करता येते. पाच बाय चार फुटाचा हौदा असतंय. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे त्याला. तर दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे चालवण्यासाठी सहज सोपं आहे, कंट्रोल चांगला आहे. तर अधिक माहितीसाठी आम्हाला हा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधा. प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे आपल्या या कंपनीला भेट द्या. लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. कोणत्याही कंपनीचे कोणतेही मॉडेल या ठिकाणी घेऊन या व ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.